तर बघा, माग ते टिप्पर दिसतंय, टिप्परपर्यंत आपलीच तूर आहे. ते टिप्पर चालले त्या रोडपासून आपलीच आहे, इथपर्यंत तूर आहे. इकडं बी तूर आहे आपलीच आहे, सगळी दिसते तूर सगळी. टिप्पर बी आहे मागं चालेल तिथपर्यंत आपलीच आहे. इकडं बी बघा तूर ह्या शेडपर्यंत. इकडं पाठीमागं गेलं तर इथं लिंब आणि इकडं असं बांधापर्यंत, ह्या लिंबापर्यंत. आणि लिंबापासून पुन्हा खाली एक वाटणी तूर आहे आपली. चला, तुरीच्या ठिकाणी आलोय, तूर बघतोय रानात येऊन. तूर लागायला लागली म्हणजे नाही का, बरोबरीत आली आपल्या डोक्याच्या काय काय. तर बऱ्यापैकी तूर आहे, तर डोक्याला लागते तूर नाही का, डोक्याच्या बरोबरीत आहे तूर, चांगली तूर आली. फक्त मला वाटतं एक पाणी दिलं ना एकदम मस्त येईल, पाण्याची कमतरता आहे. आणि अशी भारी तूर आली खरंच. तर पाठीमागं आपण तुरीतले हेळीव टाकलेली येतं, तुरीतलं म्हणजे खुरपं त्यांनी काही खत टाकतानी काही, तर खत टाकल्यापासून काळी भंगार एकदम मस्त आली, पिवळी कुठंच दिसत नाही तूर. मागं पण बघायला गेलं तर एकदम मस्त अशी तूर आहे, काही काही मोठाली एकदम मस्त, आता फुलं पण यायला लागलीत. आणि फक्त आता सध्याला पाण्याची गरज आहे एक. तर पाऊस जर आलाच ह्या आज उद्या आता तर बरं होईल, कारण आज तारीख आहे 1 ऑक्टोंबर, म्हणजे 10व्या महिन्यातली 1 तारीख आहे. तर पाऊस जर आला तर चांगली गोष्ट आहे. ऊन तर पडलं आहे कडक आज, तर पाऊस आला ना तर बरं होईल, याला पाणी द्यायची गरज नाही. नाही तर आपण एकदम दंड वगैरे काढून ठेवलेत पाठीमागं, पाणी द्यायचं बघू पाणी द्यायसाठी. तुरीला 2 दिवसात जर पाऊस आला तर ठीक आहे, नाही तर मग पाणी देण्याची गरज आहे. पण एकदम पिवळा पिवळा पडायला लागला, ह्याला पण पाण्याची गरज आहे. काय आम्ही काढायला सुरुवात केली कांदा, आणि काही कांदा असा पिवळा झारवरून पडला सेंटर, आणि कांद्याला पण एक पाणी दिलं तर चांगला मोठा कांदा होऊ शकतो. आणि इकडं आपली तूर आहे, तुरीला पण पाणी द्यायची. बघा त्या तिकडं पारा कोपऱ्यापासून तूर आहे आपली, तर भरपूर अशी मोठी तुरी आपल्याला द्यावं लागेल. तिकडं खाली पण तूर आहे, तिकडे गेलो नाही मी, पण तिकडं पण खत टाकलं होतं. इकडं तूर आहे, हे लिंब आहे, लिंबाच्या पलीकडं पण वर रोडपर्यंत तूर आहे. तर बघू सगळ्याला फेरफाटका मारू तुरीला. पाठीमागं जर बघायला गेलं तर इकडं वर तिकडं पण तूर चांगली आहे, पाठीमागं दिसत नाही मला, तुम्हाला दिसत असलं तर बघा. तर पाठीमागं बी चांगली आहे तूर. आता आपल्याला वरच्या रानात थोडी जाऊन बघतो. आणि आज पाण्याचं काय मोटर लाईट डिम आहे, आमच्याकडे डिमच लाईट राहते, फुल काय ना, म्हणून शेतकरी जी तोट्यात आहे ना, ह्याचं कारणच ती आहे. एकतर आमच्याकडे ना लाईट डिमच असती, पण लाईट डिम असती तर पुन्हा काही माणसं म्हणते नाही का मीटर बिटर सगळ्यांनी भरल्या फुल लाईट येतीच. पण ऑलरेडी काय होतं आमच्याकडे आत्ता ऑक्टोबर महिना म्हणजे 10वा महिना आहे, आत्ता अजून तर 1-2 महिन्यांनी पाणी बी संपून जातं आमच्याकडचं. काय उन्हाळ्यात काय थोडीच हिरवं असतं, त्यामुळे कोणी काय लाईट बिल बी भरीत नाही, परवडत बी नाही, शेती करायलाच परवडत नाही. मग लाईट बिल, खत, खुरपण सगळं मला ती पडीक राहिलेली बरी असं म्हणते. पण एक तर ती बी डीम लाईट आहे. तर बघू थोडंफार लाईट 2 वाजता फुले येणार आहे, एखादं पाणी देऊ म्हणजे. चला आपल्या जिजवर दिसते तिवर आपली हिरवी हिरवी तुरच आहे. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला बी, ह्या साईडला असा बांध आहे, बांधाच्या साईडला इकडं तूर, तुरीच्या साईडला इथून बी जी सुरुवात केली तर वर एक बाबळ दिसती.
एवढं ऊन पडलं आज, एवढं ऊन पडलंय की आज पाऊसच यायला पाहिजे, इतकं ऊन पडलंय. उन्हात गेलो तर नको नको झालं हो, इतकं ऊन लागलं. तर कांदा पण सुकायला लागला, इतकं ऊन पडलंय कडक, सगळे अंग टाकून दिलंय वरचं नाही का ह्यानी. खाली कांदा बी आता असा मोठा झाला एवढा एवढा, पण अजून थोडा मोठा होईल. एखादं पाणी द्यायचं आहे. आज जर 2 वाजता लाईट आली तर 100% पाणी आज देणार आहे. तर स्पेशल बघू. आणि नंतर मग हे कांद्याचं गावा पाणी जर उरकलं, तुरीला पण बघावं लागेल. तुरीला एक पाणी दिलं ना लय भारी तूर आली. तर बघू तुरीला पण पाणी देऊ. तर इकडं पण तुरी हो का, ही वाटणी जी दिसते सगळी, ही वाटणी पूर्ण तुरे दिसायला. त्यानंतर ह्या बांधा तर 2-3 दिवस झाले सावताड्याचे कोणतरी दादा कमेंट करतात. तर कमेंट करतात तर मी त्यांना आजच्या ह्याच्यातून हेच सांगतो की तुमच्या गावात सावताड्याचे तुम्ही जर असाल तर सावताड्यात संकेत शिंदे बघा, आत्ताच ह्या वर्षी त्याचं लग्न झालं आहे, त्याच्याशी संपर्क करा. तर तो सगळं कॉन्टॅक्ट नंबर माझं देईल, तुमच्याच गावचा आहे संकेत शिंदे. तर तुमचे मेसेज येते, त्याच्याशी संपर्क करा आणि नंतर मला फोन करून बाकीचं आपण फोनवर बोलू. तर तुमच्यासाठी हाच मेसेज आहे. तुम्ही मेसेज केले, मेसेज करीत राहा सपोर्ट म्हणून, पण जे काय तुमचं काम असेल ते संकेत पशी बघा, नंबर भेटेल माझा आणि तिथून कॉन्टॅक्ट आपण करू. आता मी जाणार आहे आष्टीला, बघू. बरेच दिवस झाले ह्या रोडनी मी काय आलो नाही. आता कमीत कमी 2-3 महिने झाले ह्या रोडनी चाललो आहे आष्टीला, कारण मधला रोड चांगला आहे ना, त्याच्यामुळे मी ह्या रोडनी कधी येत नाही. पण मस्त वाटतंय वातावरण. तर चला आता आपल्याला असं सरळ हा रोड जातो आष्टीकडं. उन्हाळ्याचे दिवस चालू असतात आमच्याकडं. आता तर हिरवळ दिसतंय ना, भारी आहे. नंतर नंतर ना एवढं बी बेकार ऊन असतं की लय बेकार ऊन असतं. नंतर उन्हाचं बघू बी वाटायचं नाही, सगळं असं वाळलेलं दिसेल साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला हिरवं. बोरं बी बघा इथं बोरीचं झाड. तर आता येतील बोरं, बोरं येतील म्हणजे अजून 2-3 महिने लागत असतील बहुतेक. संक्रांत म्हणलं हा 2-3 महिन्यात किंवा 2.5 महिन्यात बोरं येतील. बोरं खायला बी थोडं बरं वाटतं, माझे आंबाट बोरं मस्त. का रे शरद, ओके. कोण होतं रानात? तर आपले एक मित्र होते कासारीचे रानात, तर त्यांनी ओळखीलं मला गाडी चालल्यावर, त्यांनी केला वर हात. गाडी आहे आली बघा, किती फुफट आहे मागं. तर इतका फुफटा जर उधळला त्या पाठीमागं बघा, ती कार पिका कोणती तरी गाडी आहे. पाठीमागून क्लिअर दिसती. आवडा जर फुफटा उधळला ना तर वाटच लागली मागच्या मोटरसायकलवाल्याची, सगळ्या डोळ्यात फुफटा, मागे सगळा फुफटाची. आता तरी थोडा थोडा डांबरी पुढं आलाय, त्याच्यामुळं काही नाही, पण डेंजर आहे डेंजर. आता पोपटा थोडा कमी होईल, रोड डांबरी लागलाय थोडासा टाकला. आता पाठीमागचं काम चाललेलं होतं.